हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहे आमची गाडी घेऊन घरी.
हा आमचा घरी जाण्याचा दुसरा पार्ट आहे. पहिला पार्ट मी काल अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी देणार आहे. आणि आता आम्ही अजिंठा लेणीच्या जवळ आहे, औरंगाबाद क्रॉस करून आम्ही सिल्लोड वगैरे क्रॉस केलं, जेवण केलं आणि आता आपण पाहतोय पार्ट टू. आणि आमचं स्वप्न काय होतं दोघांचं ते पण आम्ही तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया आपण पूर्ण व्हिडिओ. आणि आमचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग कसा वाटला तो पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला सुरू करूया आपली जर्नी दुसऱ्या पार्टची. हे बघा, आता आमचं घरी इथून चाळीसच किलोमीटर राहिलं होतं. पायक पालखी चालली होती शेगावला आणि फायनली आता पाच दहा मिनिटांनी लागणार आहे अजिंठाचा घाट. हे बघा, अजिंठाचा घाट लागलेला आहे. आणि खूप दिवसापासून स्वप्न बघितलं होतं मी तरी ब- जवळजवळ दहा बारा वर्ष मी माझ्या मिस्टरांना भेटले तेव्हापासून मी त्यांना सांगितलं होतं की मला अजिंठ्याचा घाट खूप आवडतो, कारण मी म माझ्या आजीच्या गावाला वगैरे जायचे ना तेव्हा ह्या घाटातनं मी जायचे, कारण की ताडस पिंपळगावला जायचं लागायचं, मी माझ्या आजीसोबत जायचे. तर मला एवढा घाट म्हणजे भीती वाटते ह्या घाटातनं गाडी, आणि मला म्हणजे असं वाटत होतं की आपण कधी ह्या घाटातनं जातो. मग मी माझ्या मिस्टरांना पण सांगितलं होतं की आपण बाईक घेऊन जाऊ, पण आमच्या घरची स्वतःची बाईक नसल्यामुळे आम्हाला कधी जायला नाही भेटलं ह्या घाटातनं. मग मी ठरवलं होतं की जेव्हा पण आपण कार घेऊ तेव्हा आपण लवकरात लवकर ह्या घाटातनं जाऊ. जेव्हा घाट आला ना तेव्हा आम्ही सगळेजण एकदम असे घाबरलेलो होतो. ड्राईव्ह म्हणजे माझे मिस्टर पण गाडी ड्राईव्ह करताय पण घाबरत होते. एवढं सुंदर आणि एवढं थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता ना माझा तरी, कारण फटा अशा पटपट पटपट गाड्या येत होत्या. पाठीमागे पण आमच्या बस आली होती, लालपरी आली होती. नाही बघा आमचे किती फुल कॉन्सन्ट्रेशनने माझे मिस्टर गाडी चालवत आहेत आणि मी व्हिडिओ काढते. भीती वाटत होती मला तर. माझा भाऊ म्हणजे एकदम हे झालं होतं की नको काढू व्हिडिओ, नको काढू, कॉन्सन्ट्रेशन कर. म्हटलं मी कशाला कॉन्सन्ट्रेशन करू, माझे मिस्टर करतील म्हणून आम्ही हे बघा. आणि ह्या इथं आहे ना जेव्हा पाऊस असतो ना तेवढं एवढं भारी हिरवंगार असतं ना इथं, एकदम भारी. आणि विशेष म्हणजे वाघूर नदीचा उगमस्थान आहे अजिंठा लेणीला आणि तो धबधबा एवढा भारी दिसतो ना पावसाळ्यामध्ये, कारण की तिथून असं धबधब्याचं पाणी आणि एकदम मोठं कुंड पण आहे तिथं, आणि त्या कुंडातनं पाणी असं पडतं आणि मग ते सगळं वाघूर नदीला येतं. आणि विशेष म्हणजे मला भीती कशाची वाटत होती, मी आजपर्यंत जेवढ्या पण वेळेस अजिंठा लेणीमधनं ह्या घाटातनं आली आहे त्या घाटामध्ये ॲक्सिडेंट म्हणजे शंभर टक्के नेहमी झालेला असतो. आणि मग मला आत्ता पण तसं होतं की इथं ॲक्सिडेंट असेल का, इथं ॲक्सिडेंट, कारण की खूप टर्न आहे. आणि जेव्हा माझ्या घरच्यांना कळालं ना की आता आम्ही अजिंठा लेणीचा घाट क्रॉस करतोय तेव्हा सगळ्या जणांना टेन्शन आलं होतं. माझ्या पप्पांचा फोन आलेला, माझ्या भाऊचा पण फोन आलेला की आले का तुम्ही घाटाजवळ, आले का तुम्ही घाटाजवळ. मग आम्ही सांगितलं होतं की नाही आता मी पाच मिनिटांनी घाट क्रॉस करणार आहे, हे करणार आहे. मग तसं मग आम्ही त्यांना सांगितलं होतं जसं आमचा घाट पूर्ण झाला ना उतरून आम्ही तुम्हाला फोन करणार. हे बघा एवढं भारी वाटतं ना. आणि इथून आहे ना पावसाळ्यामधनं अजिंठा लेणी जी नवीन आता बांधकाम केलेलं आहे ते सगळं दिसतं इथून.
एकदम भारी वाटतं. <clears throat> हे बघा किती टर्न आहे. पाणी चेंज झाल्यामुळे माझा घसा बसलेला आहे, सॉरी ते तेवढ्यासाठी आवाज थोडा मध्ये मध्ये खराब येतोय. हे बघा एवढं भारी वाटत होतं नाही, जेव्हा समोरून गाडी येते ना तेव्हा एकदम टेन्शन येतं की आता काय होईल, आता काय होईल असं पुढे, कारण आम्ही एवढ्या लांबचा प्रवास केला नव्हता. आणि ला केव्हापासून सुरुवातीपासून ही लालपरी आमच्या पाठीमागे होती, शेवटी तिला रस्ता भेटला आणि गेला. हे बघा अशा एकदम अचानक समोरून गाडी येते, भीती वाटत होती. आणि हे बघा हा जो इथं आहे ना, इथं नेहमी ॲक्सिडेंट झालेला असतो. इथं हे बघा हे पडलेलं आहे सगळ्यांनी बांधलेलं आहे इथं नेहमी ॲक्सिडेंट म्हणजे ॲक्सिडेंट असतो इथं. थोडं सावकाश चालवा. आणि जर तुम्हाला घाटाचा पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला नक्की टाकेल. तो घाटाचा रस्ता कसा आहे काय आहे तो पण, कारण की नवीन ड्रायव्हर असतो तर त्यांना कळत नाही की घाटामध्ये कुठं टर्न आहे काय आहे. आणि आता हा रस्ता खूप मोठा बनवलेला आहे, अगोदर थोडा छोटा होता, म्हणजे एकदम हळूहळू गाड्या चालायच्या. आता नॉर्मली पटकन जाता दोन, तुम्ही ओव्हरटेक करून पण जाऊ शकता, पण शक्यतो घाटामध्ये कोणी ओव्हरटेक करायला नाही पाहिजे, खूप रिस्की असतं. म्हणजे स्वतः आपल्याला पण रिस्क असते आणि समोरच्याला पण, उगाच समोरच्याचा पण जीव धोक्यात नको घालायला, म्हणून आम्ही हळूहळू गाडी चालवत होते. आमच्या सम म्हणजे पाठीमागून गाड्या येते बघा किती स्पीडने गाडी चालली आमची, आमची तर एवढी हळू चालू आहे, मस्त टेन्शन नाही. आम्ही सांगितलं होतं घरच्यांना, आम्हाला घरूनच इन्स्ट्रक्शन आलेल्या होत्या की गाडी हळू चालवायची, एकदम हळूहळू, कारण की ब्रेक बाबा लागतो नाही लागत, टेन्शन होतं सगळ्यांना. आमच्यापेक्षा तर माझ्या घरचे खूप, माझे मम्मी पप्पा टेन्शनमध्ये आलेले. माझा मोठा भाऊ पण मुंबईवरून आला होता, तो पण सगळेजण असे परेशान होते की काय होतं काय होतं. सगळ्यांचे फोन येत आहे. आम्ही मोबाईल आता सायलेंटवरती ठेवलं आहे कॉन्सन्ट्रेशन पूर्ण होण्यासाठी. आता मी घाट उतरत आलो आहे, म्हणजे घाट थोडा संपत आला आहे, अर्धा घाट तर क्रॉस केला आहे. आणि हा जवळजवळ घाट चार ते साडेचार किलोमीटरचा पूर्ण घाट आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना एकदम भारी असा व्ह्यू दिसतो. आम्ही जाऊ ना ऑगस्ट महिन्यात, तेव्हा मी पूर्ण व्हिडिओ काढेल आणि तेव्हा दाखवेल तुम्हाला अजिंठा लेणीचा घाट किती भारी दिसतो. जर तुम्ही अजिंठा लेणी बघितली नसेल तर नक्की एक वेळेस या, एकदम सुंदर आहे. आणि नवीन पण अजिंठा लेणी म्हणजे त्यांनी बांधलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तो घुमट वगैरे आणि वरतून दिसते लेणी, असं काही नाही, पण थोडीच दिसते, असं जास्त नाही दिसत. हे बघा हे अजिंठा लेणीचं तुम्ही इथं गाड्या पार्क करू शकता. आणि फायनली आमचा घाट संपलेला आहे. हे बघा आले घाट संपण्याचं.
आणि हे जे हे कन्स्ट्रक्शन इथे दिसेल ना तुम्हाला, हे हे वरतून घाटावरनं दिसतं. हे अजिंठा लेणीचं हे जे आहे घुमट, तो हा आता नवीन बांधलेला आहे. एकदम भारी एक्सपिरियन्स, एकदम छान आहे अजिंठा लेणी, नक्की जाऊन बघा. चला तर मग आता आपण जाऊया घरी.
आणि
ज्या गोष्टीची आतुरता होती ती गोष्ट आता आलेली आहे जवळ. हे बघा, हे आले आमचं गाव पहूर. आमचं गाव इथून थोडं लांब आहे, म्हणजे चार किलोमीटर, पण आम्हाला काही जरी पाहिजे असलं तरी आम्हाला पहूर म्हणजे हेच आमचं गाव आहे असं आहे. कारण काही पण घ्यायचं असलं तुम्हाला तरी पहूरला यावं लागतं. हे बघा, हे आहे आमचं पहूर आणि आम्ही दहा तासाने पहूरला आलेलो आहे. आम्ही पकडलं होतं की आम्ही बारा तासाने येणार नाही, आम्ही रेस्ट करत करत दहा तासामध्ये आलेलो आहे आणि पहूरला आलो आणि लस्सी नाही खाल्ली. हे तर म्हणजे एक अन्याय झाला ना, लस्सीवरती पण अन्याय झाला आणि जो पहूरला आला त्याच्यावरती पण अन्याय झाला. कारण लस्सी खाल्ल्याशिवाय आमचा प्रवासच पूर्ण होत नाही. मग तो तुम्ही म्हणजे आम्ही गा घरून चार किलोमीटर फक्त लस्सी खाण्यासाठी इथे येतो. आणि जे पण जळगावचे असतील किंवा पहूरचे असतील त्यांना सगळ्यांना माहिती, तशी लस्सी कुठंच भेटत नाही. आम्ही आता गाडी पार्क करतो आणि लस्सी घ्यायला जातो, कारण घरच्यांना पण लस्सी घेऊन जायची होती, म्हणून इथे लस्सीच्या शॉपमध्ये आले. लगेच लस्सीची ऑर्डर केली आणि सगळ्यांसाठी आठ ते दहा लस्सी घेऊन घेतली. हां, आठ घेतलं होतं आणि दोन मँगो ज्यूस घेतले होते. हे बघा, फ्रेश लस्सी एकदम भारी, जगात कुठंच भेटत नाही ती, फक्त आमच्या जळगाव, जामनेर आणि पहूरला आहे. बस लस्सी खा, एक लस्सीमध्ये तुम्हाला जेवायचं पण काम नाही, फुल लस्सी खाल्ली की एकदम भारी. चला
दे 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 दे.
चाललो आता लस्सी घेऊन.
लस्सी पार्सल. हॅलो फ्रेंड, तर आम्ही आता आलोय आमच्या गावाच्या जवळ. तर आम्ही आता लावणार आहे घरी फोन, कारण आम्ही घरच्यांना सांगितलंच नाहीये. एक मिनिट थांबा.
हॅलो, कुठे आहे
हॅलो, घरी आहे मी.
तो माणूस? आलता का?
आला ती पोस्ट पण बस देणार नाही म्हणा.
अरे पोस्ट म्हणणे येणार आहे बाई, दुसरा कोणीतरी येणार आहे.
मग मी घरीच आहे बुवा, नाही कोणीच नाही आलं.
मग तो येईन आता पाच मिनिटात, थांब मी तुला फोन करतो.
हं, कर कर, मी आई म्हणा घरी.
आणि आप्पा
आप्पा बी आहे.
सही लाग सही लागणार आहे आप्पाची तिथी.
असं आहे का?
हा
बरं, येऊ तर दे.
हा, ठीक आहे ठीक आहे.
हा हा. ला.
हे बघा, आता आमचं एक मिनिटावरती गाव आलेलं आहे, गावाच्या एकदम जवळ आलो आहे आम्ही. हे बघा, हे आमच्या दीनामामांचं शेत आहे, तिथे त्यांचा गुरांचा गोठा आहे. आणि हे बघा, हे दिसते तुम्हाला आमच्या गावाची सुरुवात झालेली आहे. इथं दीनामामाचं पाडा चाललाय वाटतं केळीचं. दीनामामाचं आहे की कोणाचं आहे माहिती नाही, बघू दीनामामाचाच आहे वाटतं, कारण दोन शेजारी शेजारी शेत आहेत ना, तर माहिती नाही. चला गावाच्या एकदम क्लोज आलोय.
हे बघा गाव आलं आहे एकदा, हे बघा इकडंच. आणि आमचं शेत राईट हँड साईडलाच, सॉरी शेत म्हणते, घर राईट हँड साईडलाच आहे. हे बघा पाण्याची टाकी, ह्या साईडने पण गाव आहे आणि ह्या साईडने पण गाव आहे. हे बघा हे समोर आमचं घर दिसतंय तुम्हाला, रोडावरच आम्ही आत्ताच बांधलं आहे आमचं घर चार पाच वर्षापूर्वीच. आणि आमच्या आई बाहेरच उभ्या आहे, बघू त्यांची रिॲक्शन काय. तर आलो मी क्लोज.
इतकं भारी, इतकं भारी करायचं, एवढं भारी करायचं, एवढं भारी करायचं तू.
तुम्ही तर आमच्या आईची रिॲक्शन बघितली. आता मी चालली माझ्या मम्मीच्या घरी. माझ्या घरच्यांनी अजून कोणीच गाडी नाही बघितली, माझी मम्मी नाही, पप्पा नाही, भाऊ नाही, कोणीच नाही बघितले. ते सगळेजण फर्स्ट टाईमच आमची गाडी बघणार होते. चला तर मग आता बघूया, कारण माझे पप्पा तर घरीच होते, माझा भाऊ पण आज मुंबईवरनं आला आहे. आता मी एका मिनटात जातोय, एक मिनटं पण नाही आलो, गेटवरती आलो आहे आमचं. हे बघा हे इकडे आमचे घर, इकडं पाठीमागे. हे बघा माझा भाऊ इथं उभा आहे आणि माझे पप्पा इथं गुरांसाठी कुट्टी बनवत आहे.
मोकळा पटन ठेवलं बरोबर.
मग कशी गाडी?
चांगली.
असा आमचा प्रवास झाला. जर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी बाकीच्यांचे रिॲक्शन घेणं विसरून गेली होती. मी माझ्या भाच्यासोबतच खेळत बसली होती आणि व्हिडिओ नंतर मी शूट करणं बंद करून टाकलं होता. सॉरी, पुढच्यांचे रिॲक्शन दाखवलं नाही. आता तुम्हाला सगळे व्हिडिओ गावचे बघायला भेटतील. तोपर्यंत बाय.